अतिशय महत्वाचा विषय आहे की या महाराष्ट्रात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब एक प्रतिमा आहे ज्यांच्याकडे बघताना लोक सुसंस्कृत म्हणून बघतात आणि अशा मुख्यमंत्र्यांच्या सरकारमध्ये एक आमदार बनियन आणि लुंगीवर कॅन्टीनमध्ये येऊन कर्मचाऱ्यांना अक्षरशः बॉक्सिंग स्टाईलने मारतोय.
अनिल परब बोला.
जरा चव्हाण, जरा थांबा जरा, महत्वाचा विषय आहे की माझी मुख्यमंत्र्यांना की आपला ह्या सरकारच्या वरती आमदारांवरती वचक आहे. आपल्यासारखा एखादा ज्याला असं वाटतं की महाराष्ट्र सुसंस्कृत असला पाहिजे, आपली जी प्रतिमा जी सुसंस्कृतपणाची आपण जी लोकांना लोकांच्या मनामध्ये आहे त्याला तडे देण्याचं काम करतायत. म्हणजे एक आमदार निकृष्ट दर्जाचं जेवण दिलं म्हणून कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला बनियान आणि लुंगीवरती, अरे याचे किमान काहीतरी संकेत आहेत की नाही? लुंगी टॉवेल आहे म्हणतात. आता माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, चाललंय आपल्या राज्यामध्ये हे आमदार बनियन टॉवेलमध्ये खाली येतात, मारतात, हे काय रस्त्यावरच्या गल्लीवरचे लोक आहेत काय मारतात? अरे तुमच्या ताकद आहे तर त्या खात्याच्या मंत्र्याच्या मारा ना, कोणाला मारताय? कर्मचाऱ्याला. ते काय गुन्हा त्याचा? आणि त्याचे व्हिडिओ मीडियावरती टाकतात आणि आपल्याकडनं तरी आपले आपल्या प्रतिमेला जे असे तडे पाडतायत किमान त्यांचा तर बंदोबस्त करा. महाराष्ट्रातल्या गुन्हेगार आपले चांगले अवधू आपले राज्यमंत्री गृहमंत्री माहिती देतात, कुठे बसतात त्याच्यात तुम्ही शिक्कामोर्तब करा. अरे तुमचं लक्ष यांच्याकडे असलं पाहिजे, त्यांच्याकडे नाही. माणसाला तुम्ही त्याच्यात ओढताय, परंतु हे जे अशा प्रकारचे दादागिरी करताय त्यांचा काय तो बंदोबस्त करणार की नाही? आणि म्हणून मंत्र्यांना विनंती आहे की मुख्यमंत्री महोदय, आपण या राज्याचे प्रमुख आहात, आपल्याकडे ज्या नजरेने जनता बघते आणि आपल्या मंत्री आपल्या राज्यामध्ये आपल्या एक आम पाठिंबा देणारा अशा लोकांचा पाठिंबा तुम्ही घेणार आणि अशा लोकांच्या पाठिंब्यावरती मुख्यमंत्री पदी बसणं आपल्याला आवडेल का? निलंबित करावं. कारण गेस्ट हाऊस हे विधिमंडळाच्या कार्यकक्षेत येतं आणि जर मी जर समजा इथे मला कर्मचाऱ्याला तर आपण मला निलंबित करू शकले असते, आपल्याला तो अधिकार आहे. जर हॉस्टेल जर सर आपल्या ज्या विधिमंडळात असेल तर मला असं वाटतं की त्याला निलंबित करण्याचा अधिकार देखील आपल्याला आहे. तर माझी विनंती आहे की त्याला निलंबित करा, बडतर्फ करा, काय करायचं ते करा, पण आभार नाही हे तरी किमान आता महाराष्ट्राच्या जनतेला कळू देत.
माननीय सभापती महोदय, सन्माननीय परब साहेबांनी जो विषय या ठिकाणी मांडलेला, खरं म्हणजे मी देखील त्याची माहिती घेतली आणि तो व्हिडिओ मी देखील स्वतः बघितलेला आहे आणि निश्चितच अशा प्रकारचं वर्तन हे आपल्या कोणाही करता भूषणावं नाही. याच्याने विधिमंडळाची आणि आमदार म्हणून आपली सगळ्यांचीच प्रतिष्ठा प्रतिमा कुठेतरी कमी होते. माहिती अशी आली की काय आमदार निवासातल्या सोयी नीट नव्हत्या, भाजीला वास होता वगैरे, या सगळ्या गोष्टीची तक्रार करता येते त्याला पाहिजे. तो एक वेगळा मुद्दा आहे, त्याच्यावर मी आपल्याला विनंती करेन की आपण स्वतः लक्ष घालावं. आमदार निवासात जर काही अनियमितता असेल, तिथे काही घाण असेल का चुकीच्या प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात असतील तर स्वतंत्रपणे त्याची कारवाई झाली पाहिजे. पण अशा परिस्थितीमध्ये मारहाण करणं, लोकप्रतिनिधींनी मार आणि त्याच्या अशा प्रकारचे व्हिडिओ येणं, यातनं आपल्या <laughs> नाही, प परब साहेबांचं जरी की टावेलवर का मारलं, तरी टावेलवर मारलं किंवा कशावरही मारलं तरी ते चुकी, ते योग्य नाही आहे. आणि यातनं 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 सगळ्या आमदारांबद्दल चुकीचे जाते. आपण कुठेतरी सत्तेचा गैरवापर करतो किंवा आपण सगळे आमदार आपलं कंडक्ट योग्य नाही, अशा प्रकारचं लोकांमध्ये या संदर्भातली भावना जाते. आणि या संदर्भात काय पुढील कारवाई करायची ते आपण करावी.
नियम दोनशे एकोणनव्वद अन्वये आज प्राप्त झालेल्या दोन.